लोकसेवा टाइम्स, ध्यास लोकसेवेचा. प्रबोधन, जनजागृती, क्रांती आणि विकास हाच लोकसेवेचा ध्यास. लोकसेवा टाइम्स, आपली बातमी, आपला जिल्हा.
होत आहे. माणदेशाचा पांडुरंग म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं ते माणदेशाचे सुपुत्र आणि राज्याचे कॅबिनेट मंत्री सन्माननीय जयाभाऊ यांचा सन्मान जोरदार टाळ्यांच्या आवाजामध्ये या ठिकाणी होतोय. कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित असलेले माजी आमदार सन्माननीय डॉक्टर दिलीपराव येळगावकर साहेब यांचाही सन्मान या ठिकाणी होतोय. सन्माननीय खरे सरांना विनंती, माजी आमदार सन्माननीय doctor.
Aai Jagdamba travels daily service Sangola Badlapur Mumbai, Pune Lonavala Khopoli Panvel Kalamboli Kamothe Kharghar Nerul Belapur Sanpada Vashi Koparkhairane Airoli Digha Kalwa Shilphata Lodha colony Dombivli Tata power Kalyan Ulhasnagar Ambernath Badlapur. Mumbai संपर्क तानाजी जाधव नव्वद शहात्तर शून्य शून्य त्र्याण्णव चोपन्न चौऱ्याऐंशी चोवीस शून्य पाच अकरा बत्तीस. सांगोला संपर्क नव्वद शहात्तर शून्य शून्य त्र्याण्णव त्रेपन्न एक्क्याऐंशी शून्य चौऱ्याऐंशी बासष्ट सहाशे एकोणीस. गाडी भाड्याने मिळेल. आमचा पत्ता सेक्टर एक, भारत गॅसच्या बाजूला, कळंबोली, नवी मुंबई चारशे दहा दोनशे अठरा.
आणि या देशाची नवी पिढी घडवणारी ही चैतन्य अकॅडमी आणि या अकॅडमीचं एकोणीसावं किती हो अठरावं वर्ष आहे. आणि अठरावा वर्धापन दिन या निमित्तानं होत असताना आपल्या सगळ्यांसोबत उपस्थित असलेले खटावचे माजी आमदार आणि भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते सन्माननीय डॉक्टर दिलीपराव येळगावकर साहेब, जिल्हा परिषदेचे माजी शिक्षण सभापती सन्माननीय गुंडगे काका, राजेंद्र खाडे, या ठिकाणी उपस्थित असलेले जयप्रकाश कट्टे, सन्माननीय अतुल सेठ जाधव माजी सभापती, गांधी सेठ, चैतन्य बँकेचे चेअरमन नंदू खोत, प्रांत मॅडम, तहसीलदार मॅडम, बी डी ओ आणि या ठिकाणी हंगे वकील, याच्यासोबत उपस्थित असलेले आमचे वडूज पोलीस स्टेशनचे इन्चार्ज सन्माननीय सोनवणे साहेब, त्यांच्यासोबत संदीप जाधव, लक्ष्मण जाधव, गुलाब अण्णा, खास करून आमचे संदीपचे वडील सदाशिव खाडे, त्यासोबत या ठिकाणी उपस्थित अनेक सन्माननीय आहेत. आमचे ज्येष्ठ पत्रकार गुंजवटे दादा आहेत, सगळा अख्खा पत्रकार संघ आहे. या ठिकाणी विविध क्षेत्रातले मान्यवर ज्यांचा गौरव केला ते सगळेच गौरवमूर्ती या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचे मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आज एवढ्या मोठ्या प्रमाणात गावात काही फुलं शिल्लक ठेवली का नाही मला माहिती नाही, सगळी फुलं गोळा करून माझ्या डोक्यावर टाकलेली आहे, त्यामुळे डोक्यावरचं वजन पण वाढलेलं आहे. मी बघतोय गेल्या दहा वर्षापासून ची परिस्थिती, त्याच्या अगोदरच्या दहा वर्षाची परिस्थिती आणि त्यानंतरची आत्ताची परिस्थिती. अकॅडमीला अठरा वर्ष झाली आणि माझ्या राजकारणाला अठरा वर्ष झाली. अडीच वर्षाचा जिल्हा परिषद सदस्य म्हणून काम केलं आणि तेव्हापासून आजपर्यंत आपल्या तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने काम करतोय. डॉक्टर साहेब, मी बघतोय की जेव्हापासून मी या राज्याचा मंत्री झालो, आमदार झालो चौथी वेळ आहे, पण राज्याचा मंत्री झालो तेव्हापासून एक दोन चार ट्रक फुलं माझ्यावर टाकली असतील आतापर्यंत. म्हणजे अगदी शिरवळमध्ये प्रवेश केल्यापासून जेसीबीला काम नव्हतं काम नव्हतं म्हणून चर्चा व्हायची आणि मी आमदार झाल्यापासून जेसीबीला काम आहे आपलं फुलं टाकायचं. मग एवढं सुंदर काम जेसीबीला पण कधी मिळालं नसेल. कायम दगडात घाणीत, कायम दगडात काम करणारा जेसीबी, कायम घाणीत काम करणारा जेसीबी, कायम कठीण काम करणारा जेसीबी. आता ज्या त्या जेसीबीतनं काका फुलं टाकायचं काम म्हणजे जेसीबीला पण अगदी बरं वाटत असेल की असंच काम मला रोज असावं. पण हे सगळं होत असताना आज बघितलं आपण सगळ्यांनी प्रचंड मोठ्या प्रमाणात स्वागत केलं, सगळ्यांनी फुलंही टाकली.
आणि फुलं टाकत असताना एक जबाबदारी आपल्या सगळ्या आपल्या सगळ्यांच्या वतीनं किंबहुना एक जबाबदारीचं ओझं या निमित्ताने त्याची डॉक्टर साहेब जाणीव होते. हे सगळं सोपं वाटत असलं, सगळं बरं वाटत असलं, सगळ्यांना आनंद वाटत असला तरी सुद्धा हा आनंद महिना, दोन महिना, चार महिना, सहा महिने टिकतो. तिथून पुढं आपल्याला कर्तृत्वानंच पुढं जायला लागतं. तिथून पुढं आपल्या कामाचं मूल्यमापन होतं. तिथून पुढं आपण मंत्री झाल्यावर काय काय केलं याचं मूल्यमापन होतं. आपण आमदार झाल्यावर काय केलं याचं मूल्यमापन माझी जनता करतेच आहे. ते तर गेल्या पंधरा वर्षा वीस वर्षापासून आपण करताय. आणि ते मूल्यमापन जर झालं नसतं काका, तर मी चौथ्या वेळी आमदार झालो नसतो. प्रत्येक वेळी माझ्या कामाचं मूल्यमापन होतंय. आता जबाबदारी नवी आहे, जबाबदारी मोठी आहे आणि या राज्याची जबाबदारी घेत असताना ग्रामविकास खात्याची जबाबदारी आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आली. ग्रामीण भागामध्ये काम करणारा मी आणि त्या ते काम करत असताना याच भागात काम करण्याची जबाबदारी आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी पक्षाने माझ्यावर टाकली आणि ती जबाबदारी घेऊन पुढे चाललोय. तेव्हा माझ्या मातीतली लोक, माझ्या मातीतल्या माता भगिनी, माझ्या लाडक्या बहिणी, आमचे भाऊ, सगळे ज्येष्ठ पत्रकार बंधू असं काही स्वागत करतायत. आणि भाऊ डॉक्टर साहेब, मला आनंद याचा आहे, ज्यांनी मला मतं दिली, ज्यांनी जे माझ्यासोबत आहेत त्यांचे तर अनंत उपकार माझ्यावर आहेत आणि त्यांना तर आतून हृदयापासून झालेला आनंद आहे. तो शब्दात व्यक्त होत नाही, लोकांच्या चेहऱ्यावरून मला समजतो. आणि तो बघत असताना या तालुक्यात ज्यांनी मला मदत केली नाही त्यांनाही आनंद झालाय, ज्यांनी मदत केली नाही त्यांनाही आनंद झालाय. आणि ती लोक माझं स्वागत करतायत. माझ्या विरोधात उभे राहिलेले उमेदवार माझं माईक घेऊन कौतुक करतायत. आम्हाला अभिमान आहे, उशिरा का होईना पण माझा अभिमान वाटला याचा मलाही अभिमान आहे. पण शेवटी हे अभिमान वाटण्यासारखं काम या मातीतला सुपुत्र करतोय याचा त्यांनाही अभिमान आहे. म्हणजे मी अभिमान वाटण्यासारखं काम करतोय हे त्यांनाही मान्य आहे. त्यामुळे आता निवडणुकीला उभं राहणं ही माझी इच्छा आहे पुन्हा, कारण आपल्या सगळ्यांना जर या सगळ्या गोष्टी असतील, बाकी विषय चेष्टेचा सोडा, पण त्यांनाही मनापासूनचा आनंद आहे. सोबत असणाऱ्यांना नसणाऱ्यांना शेवटी एक मातीतला सुपुत्र आपला राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये जातो, राज्यामध्ये काम करायची त्याला संधी मिळते. हे मानच्या मातीला हे भाग्य नशीब कधी येईल असं वाटलं नव्हतं अनेकांना. ठीक आहे, तुमच्या सगळ्याच्या आशीर्वादानं, या माणदेशी मातीच्या जनतेच्या आशीर्वादानं हे सगळं जमलं. आणि जेव्हा आपण आपण बघतोय की आता ही जबाबदारी घेऊन आपण पुढे चाललोय, अजून मी फुलातनं बाहेरच पडत नाही, अजून हरण सत्कारातनं बाहेरच पडत नाही. कानात शिक्षक संघटना येतात, सगळ्या संघटना येऊन सांगतात भाऊ कसं म्हणलं बारा तारखेपर्यंत थांबा, आता बारा नंतर आपण बघू. पण हे सगळं करत असताना आज मी ज्या चैतन्य अकॅडमीमध्ये आलोय, शेवटी एक लक्षात घ्या, जशी माझी परीक्षा होते पाच वर्षानं, तशी चैतन्य अकॅडमीची परीक्षा पण प्रत्येक वर्षाला होत असते.
विद्यार्थ्यांची परीक्षा नाही, ती परीक्षा होते की ज्या विद्यार्थ्यांना घडवण्याचा प्रयत्न केला त्यातील किती विद्यार्थी यशस्वी झाले त्याच्यावर त्यांच्या कामाचं मूल्यमापन होतं. आणि जर अठरा वर्षही अकॅडमी एवढं भव्य इमारत इमारत ग्राउंड हे सगळं जर करत असेल तर मला वाटतंय आपण इथं लावलेले फोटो बघताय की अजून याच्यापेक्षा जास्त असतील मला वाटतंय. शेवटी हे त्यांनी केलेलं काम आहे, त्यांनी घडवलेले विद्यार्थी आहेत की ते आज देशाच्या सेवेमध्ये, राज्याच्या सेवेमध्ये, विविध क्षेत्रामध्ये काम करतायत. म्हणून ही अकॅडमी पुढेपर्यंत चालू आहे, आत्तापर्यंत चालू आहे. आणि अकॅडमी चालवत असताना, हे घडवत असताना त्याच्या मागे प्रचंड मेहनत असते, प्रचंड कष्ट असतं. डॉक्टरांनी सांगितलं की संदीपराव माझ्यासोबत काम करतात. डॉक्टर संदीपराव तुमच्यासोबत काम करत असताना मला थोडा राग पण होता, कारण ते माझ्या विरोधात काम करत होते. त्यामुळे आता होत आहे कभी इधर कभी उधर होत राहतं, पण राजकारणात कोणच कोणाचा कायमचा मित्र आणि कोणच कोणाचा कायमचा शत्रू असत नाही. त्यामुळं कदाचित माझ्या विरोधात उभे राहिलेले उमेदवार पुढच्या वेळी मला मत देताना पण दिसतील. त्यामुळं असं म्हणायचं काहीच कारण नाही. राजकारणात या सगळ्या गोष्टी संभव असतात, संभव असतात. आणि बघताय काही गोष्टी संभव झाल्या आणि आठ दहा दिवसात आणि असंभव गोष्टी संभव होतील. त्यामुळं आपल्याला सगळं दिसेल भविष्यात. पण मला आपल्याला एवढंच या निमित्तानं सांगायचं की हे सगळं काम चैतन्य अकॅडमीचे सगळं संदीप, तुम्ही तुमचे कुटुंबीय याच्यात मेहनत घेता, ही मुलं घडवता आणि हे पुण्याचं काम आहे. पैसे सगळ्याच कामात मिळतात, ते कशातही मिळतात. पैसे माहिती आहे तुम्हाला, म्हणजे पैसे सगळ्या कामात मिळतात. पण ते पैसे मिळत असताना आपण केलेल्या कामातनं आपण नेमकं काय मिळवतोय हे सगळ्यात महत्त्वाचं असतं. तेव्हा आपण प्रचंड मेहनत घेतल्यानंतर त्या कुटुंबाला दिलेला आनंद, त्या कुटुंब घडवलेलं कुटुंब, कारण एक विद्यार्थी नोकरीला लागणं म्हणजे एका पिढीचा प्रश्न सुटणं आहे. एक एक मुलगा नोकरीला लागणं म्हणजे एका पिढीचा प्रश्न सुटणं आहे. आणि हे काम आपण हातामध्ये घेऊन आपण काम करता, हे म्हणून आपल्याला हे यश प्राप्त झालंय. आपण सामाजिक क्षेत्रामध्ये काम करता, आपण फक्त एवढ्या अकॅडमी पुरतं मर्यादित नाही, आपण सामाजिकही काम करत असता, त्याही क्षेत्रामध्ये आपण चांगलं काम भविष्यामध्ये आणखीन चांगलं काम करावं अशा पद्धतीच्या शुभेच्छा मी तुम्हाला देतो. आपण सगळ्याच जण इथं ज्यांना ज्यांना पुरस्कार मिळालेला आहे त्या पुरस्कार प्राप्त सगळ्यांचंच मी मनापासून या ठिकाणी कौतुक करतो, मनापासून त्यांना शुभेच्छाही देतो. हे सगळं होत असताना आता आपल्या सगळ्यांच्या खूप मोठ्या अपेक्षा या निमित्तानं माझ्याकडून आहेत याची मला जाणीव आहे. पण तुम्हाला डॉक्टर साहेब मी पुन्हा पुन्हा सांगत असतो की हे मंत्री ज मंत्री असणं, लाल दगडाची गाडी पुढे फिरणं, सायरन वाजणं, हे काय म्हणतात ना, काचेचं भांडं असतंय.
हे कधी फुटेल, कधी पडेल, कधी जाईल याची कल्पना नसते. आपल्यासोबत येतं आपलं कर्तृत्व, आपल्यासोबत येतं आपलं काम, आपण ज्या मातीसाठी केलं, ज्या लोकांसाठी केलं, ज्यांनी आपल्यावर विश्वास टाकला त्यासाठी मी काय केलं, हे माझ्या दृष्टीने सगळ्यात महत्त्वाचं असतं. आणि आपण कुठल्या पदाच्या, आपण कुठल्या कशाच्या मागं पळण्यापेक्षा पदानी आपल्या मागं पळालं पाहिजे, एवढं कर्तृत्व आपलं असलं पाहिजे. म्हणून मला आनंद याचा म्हणून मला आनंद याचा अगदी कितीही मोठे दोनशे सदतीस आमदार आमच्यासोबत आहेत, त्यातनं निवडायचे किती होते, त्यातनं पक्षाचे निवडायचे किती होते, त्यातनं जिल्ह्यातनं निवडायचे किती होते, तरी सुद्धा माझी निवड झाली याचा मला मनापासूनचा अभिमान आहे, आनंद आहे. कारण अनेक लोक देव पाण्यात घालून बसले होते, काय बी होते पण हे मंत्रिमंडळात आलं नाही पाहिजे. अगदीच मध्ये तर म्हणणार राज्यमंत्रीच होईल, ते कशाच होतंय कॅबिनेट, अगदी कॅबिनेट झालं तर म्हणणार खातं कुठलं तरी असंच मिळेल, कशाच मिळतंय खातं. आता अशा अनेक गोष्टी चर्चेत होत्या, पण शेवटी जो जो माझ्या विरोधात वाईट चिंतो त्याचं प्रत्येक वेळी थोबाड फुटतं, एकदा नाही अनेकदा, प्रत्येक वेळा. मी सांगायची आवश्यकता नाही, प्रत्येक वेळा होतं. याला कारण समजून घ्या की माझं नियत साफ आहे, मी मनापासून जे करतो तो मनोभावे करतो, मी माझं काम पण मनापासून करतो आणि ज्यासाठी मला लोकांनी निवडून दिलं ते काम डॉक्टर साहेब मी इमानदारीने केलंय. माझ्या मान खटावच्या मातीला दुष्काळी माती म्हणून लागलेला कलंक पुसण्याच्या अंतिम टप्प्यात मी आहे. अडीचच वर्ष राहिलेत, अडीच तीन वर्षात पुन्हा मान खटावचा पाण्याचा प्रश्न राहणार नाही. डॉक्टर साहेब मला चिंता होती, आता मी ग्रामविकास खात्याचा मंत्री झालोय, खातं साहेबांच्याकडे होतं तेव्हा मी साहेबांच्या हाताला धरून काही करत होतो, पुन्हा कोण मंत्री होतो याची चिंता होती, पण नशीब बघा माझं माझ्यासोबत आहे. ज्यांना मी गुरु मानतो ते विखे पाटील त्या खात्याचे मंत्री पाण्याचे झालेत परत. हे सगळ्या गोष्टी शेवटी माझ्यासोबत आहेत, त्यामुळे सगळे पत्ते माझ्यासोबत आहेत. म्हणून पुढच्याला माझं सांगणं आहे, काही दिवस पत्ते तुमच्या आता झाकून ठेवा, वाट बघा कधी पत्ता पडेल. रुपेश सांगत सगळ्यासनी, तू सल्लागार आहे सगळ्यांचा म्हणून सांगतो तुला, चांगला सल्ला दे सगळ्यांना, नाही तर घर जाळायचा सल्ला त्यांचा देऊ नको परत. तेव्हा माझं एवढंच सांगणं आपल्याला आहे की या सगळ्या गोष्टी बाकी बाजूला ठेवा, राजकीय कार्यक्रम नाही पण राजकारणाचा विषय बाजूला ठेवा. पण मी एवढ्यासाठी सांगतो की शेवटी हे सगळं करत असताना राजकारण असेल, समाजकारण असेल, सगळ्या गोष्टी कशासाठी असतात तर सेवेसाठी असतात. त्यामुळं आपण सगळ्यांनी बघितलं असेल की जे आपण घडवलं, आमचे एक माऊली इथं बसले, तिनं मेहनत केली, मुलगा शिकवला, मोठा केला, एवढं कष्ट घेतलं, त्या माऊली एवढा आनंदी कोण असूच शकत नाही, पोरगा कलेक्टर झालाय. असे आपण केलेल्या कष्टाचं चीज होतं तेव्हा खऱ्या अर्थानं जो आनंद होतो त्याचं मूल्यमापन कशातही होत नाही. पण मला जो आनंद होतो ना की मी केलेल्या कष्टातनं मी आणलेलं पाणी जेव्हा माझ्या माता भगिनींच्या शेतात जातं तेव्हा तो आनंद होतो, याच्यापेक्षा आनंद काय असूच शकत नाही.
डॉक्टर साहेब, मी आंधळी धरणात सोडलेल्या पाण्याची किंमत आणि मंत्रीपद बाजूला ठेवलं ना, अशी दहा पण दहा मंत्रीपद सोडून देईन, पण माझ्या आंधळी धरणात पाणी येणं माझ्या दृष्टीने महत्वाचं आहे. हे सगळं का महत्वाचं आहे? कारण पिढ्यानपिढ्या या मातीनं वाट बघितली आहे, पिढ्यानपिढ्या या जनतेनं वाट बघितली या सगळ्या गोष्टीची. त्यामुळे माझं आपल्याला एवढंच सांगणं आहे की आपण सगळे मिळून या विकासाच्या गंगेमध्ये सुदैवानं सगळं जमून आलेलं आहे. आपल्याला खूप पुढे जायचं आहे, अजून खूप बरंच काही करायचं आहे, जगाच्या सोबत स्पर्धा करायची आहे. पाण्याचा विषय सोडा, आता आठ तारखेला पहिली मिटिंग मी लावली पाण्याची, राहिलेल्या योजना संदर्भातली. डॉक्टर साहेब आठ तारखेला या तुम्ही. आठ तारखेला पहिली मिटिंग लावलेली आहे. माझी लावली पण पहिली माझ्या पाण्याची लावली. मंत्री म्हणून माझ्या बैठका होती वेगळ्या होती, पण माझ्या पाणी प्रश्नासंदर्भात मी किती आग्रही आहे, कारण पहिल्या दिवशी विखे पाटलांनी डॉक्टर साहेब आढावा लावला त्यांच्या खात्याचा, तर मी त्याच दिवशी आपली बैठक लावली, आपल्या पाच ज्या योजना आपल्या आहेत त्या संदर्भातली बैठक लावली, त्या योजना आपण पुढे घेऊन जाऊ हे या निमित्तानं सांगेन. संदीपजी, आपण खूप चांगलं काम हातामध्ये घेतलंय, बाकी सगळं बाजूला ठेवा, पण हेच करत असताना आपण जे घडवताय, जी पिढी घडवण्याचं काम करताय, शेवटी व्यवसाय सगळेजण करतात, पण व्यवसायातनं जे आउटपुट आपण देतो ते महत्वाचं राहतं. नाही तर बघितलं आपण दुकानं अनेक जण टाकतात, पण दुकानात पैसे घेतात, पण माल डिफेक्टिव्ह देतात, त्याला काय फार हे राहत नाही, त्याचा आनंद पण फार काळ टिकत नाही. मी तुम्हाला खरं सांगतो, तुम्हाला माझं एक सांगणं आहे, खोट्याचा आनंद फार काळ टिकत नाही. खोटं करून केलेला आनंद हा खूप कमी दिवसासाठी मिळतो, कमी वेळेसाठी मिळतो. आणि ज्याचं सत्य असतंय आणि त्यातनं मिळालेला आनंद असतो तो चिरकाल आनंद असतो. त्यामुळे तात्पुरत्या आनंदाच्या शोधात कुणी राहू नका. चिरकाल आनंद मिळवण्यासाठी जे आपल्याला करता येईल ते करायचा आपण प्रयत्न करा. एवढंच आजच्या दिवशी मी मनापासून आपल्या सगळ्यांना सांगतो. या ठिकाणी अनेक मान्यवर आहेत, त्यांचं मनापासून स्वागत करतो. संदीपजी, तुमच्या अकॅडमीला मी मनापासूनच्या शुभेच्छा देतो. असंच चांगलं काम आपल्या कुटुंबाच्या, तो सदाशिव खाडे सर आहे तिथं, पोरग्याला तिकडं कोयनेता इकडं आला पाहिजे, भावना त्यांची आहे. डॉक्टर साहेब आणा, आता काही काळजी नका करू. मी एवढ्या सगळ्या सगळ्या सोबत सांगितलं सगळ्यांच्या समोर. डॉक्टरांसारखी इच्छा आहे, काय बी करा पण संदीपला इकडं आणा, संदीपला इकडं आणा. आणू आता काही अडचण नाही, इलेक्शन झालेलं आहे तेव्हा प्रॉब्लेम असायचा काही कारण नाही. त्यामुळे <laughs> तेव्हा तेव्हा आणि शेवटी बाकी सगळ्या गोष्टी बाजूला ठेवा, पण शेवटी चांगल्या काम करणाऱ्याच्या पाठीशी उभं राहायचं असतं. काम संदीप चांगलं आहे, सामाजिक कामही चांगलं आहे. कधी कधी संगतच चुकते तेव्हा काही ते नुकसान होत असतं. संगत बी आपली चांगली असली पाहिजे हे या निमित्ताने मी सांगेन. बाकी काही जास्तीचं बोलणार नाही, पण आपल्या सगळ्यांना मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो. अकॅडमीला मनापासून शुभेच्छा देतो. ज्यांना पुरस्कार मिळाले त्या पुरस्कारांचं सगळ्यांचं पुरस्कार घेतले त्यांचं कौतुक करतो आणि माझा स्वागत सन्मान केला. आता बघा, पहिला जो निवेदक होता त्याला माझी एक सूचना आहे.
एकदा मंत्री म्हणून माझा उल्लेख केला बस, पण विठ्ठलासोबत पुन्हा तुलना करायची नाही. मी जयकुमार गोरे आहे, मला जयकुमार गोरेच राहू द्या. मानखटावचा विठ्ठल नाही. विठ्ठल एकच आहे, तो पंढरीत बसलेला, तो सगळ्यांना तिथं बसून आशीर्वाद देतो. कुणाची तुलना परमेश्वरासोबत करायचं, देवासोबत करायचा कधी प्रयत्न करू नका. जमिनीवर राहू द्या. आणि आपण जो तुळशीचा हार घातला या विठ्ठलाच्या पायाला लावणार, हे आनंद आहे आपल्याला. पण आपण काय मर्यादा सगळ्यांनी पाळा एवढीच मनापासूनची विनंती करतो. एवढ्यासाठी सांगतो मी, मंत्री झाल्यापासून सांगतोय की मंत्रीपद हे खूप कमी वेळासाठी असते, खूप कमी वेळासाठी असते. ते कधी जाईल, मग पुन्हा लाल दिव्याची गाडी जाते, मोकळा होतो. सगळं सहन करायची ताकद असली पाहिजे. पण जयाभाऊ हे पद माझं मी मरेपर्यंत पण काढून घेऊ शकत नाही. मी मरेपर्यंत पण काढून, मी जाताना मी जयाभाऊ म्हणूनच जाईन, काही अडचण नाही. ते पद माझ्या दृष्टीने महत्वाचं आहे. जयाभाऊच म्हणत चला, मंत्री महोदय म्हणायची आवश्यकता नाही, बाकी काय गरज गरज नाही. एवढंच सांगतो. पुन्हा एकदा आपल्याला धन्यवाद देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भाऊ, धन्यवाद. या ठिकाणी आपण आलात, या ठिकाणी मोलाचं असं मार्गदर्शन केलं त्याबद्दल चैतन्य अकॅडमीच्या वतीनं पत्रकार बांधव, पोलीस पाटील, ब्लड बँकेचे कर्मचारी व अधिकारी, आरोग्य तपासणी शिबिराचे अधिकारी कर्मचारी, सर्व विद्यार्थी व पालक या सर्वांचं चैतन्य अकॅडमीच्या वतीनं आम्ही मनापासून आभार मानतोय. या ठिकाणी सर्वांना आम्ही आवाहन करतोय की आपण या ठिकाणी रक्तदान करावं. या ठिकाणी पोलीस पाटलांना विनंती आहे की आपण भाऊंचा सन्मान करण्यासाठी रेस्ट हाऊसवरती उपस्थित राहायचं.
Aai Jagdamba travels daily service Sangola Badlapur Mumbai, Pune Lonavala Khopoli Panvel Kalamboli Kamothe Kharghar Nerul Belapur Sanpada Vashi Koparkhairane Airoli Digha Kalwa Shilphata Lodha colony Dombivli Tata power Kalyan Ulhasnagar Ambernath Badlapur. Mumbai संपर्क तानाजी जाधव नव्वद शहात्तर शून्य शून्य त्र्याण्णव चोपन्न चौऱ्याऐंशी चोवीस शून्य पाच अकरा बत्तीस. सांगोला संपर्क नव्वद शहात्तर शून्य शून्य त्र्याण्णव त्रेपन्न एक्क्याऐंशी शून्य चौऱ्याऐंशी बासष्ट सहाशे एकोणीस. गाडी भाड्याने मिळेल. आमचा पत्ता सेक्टर एक, भारत गॅसच्या बाजूला, कळंबोली, नवी मुंबई चारशे दहा दोनशे अठरा.
लोकसेवा टाइम्स बातम्यांबरोबरच आपल्या परिसरातील सामाजिक, राजकीय, धार्मिक, शैक्षणिक, कृषी, उद्योग, कला, क्रीडा, साहित्य, विज्ञान, मनोरंजन आणि अशा बऱ्याच काही विषयांवर प्रबोधन, जनजागृती, क्रांती आणि विकास हाच लोकसेवेचा ध्यास या विचारानं काम करणारं एक हक्काचं व्यासपीठ लोकसेवा टाइम्स, ध्यास लोकसेवेचा. आपणास आमचे व्हिडिओ आवडले तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लोकसेवा टाइम्स या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.